आता तुझं रील्स बघितल्यानंतरचा प्रवास मला माहिती आहे, पण मला आत्ताच कळलं की तू डोक्यावरती मासे घेऊन ते मासे विकायला जायचीस, एवढं सगळं तू करायचीस आणि आज तुझ्याकडे 20 बायका कामाला आहेत आणि त्यांना तू रोजगार दिलायस. त्यांना कसं तू एकत्र आणलंस आणि त्यांना कसं सगळं ह्या गोष्टी सांगितल्यास आणि त्या तुझ्यासोबत कशा जोडल्या गेल्या?
काय बाई सांगू, मी मच्छी विकायला जायचे डोक्यावर टोपली घेऊन, पण आता कसं मी मसाल्याचं केलं आहे ना, मग 20 बायकांना मी रोजगार दिला. त्या बायका आणि मी बघते सगळं कसा मसाला बनवायचा तो. मग कसं मी डोक्यावर मच्छी घेऊन जायचे ना विकायला, मग त्यांना नको जायला उन्हात, म्हणून मी बोलले काय माझ्या हाताजवळ मसाला बनवायला या, म्हणजे कसं तुम्हाला पण रोजगार भेटेल, तुमच्या संसाराला पण थोडासा हातभार लागेल ना, म्हणून मी हे सगळं केलं आहे त्यांच्यासाठी. हो,
किती मसाला बनवलास यावर्षी?
यावर्षी 2000 किलो तरी मसाला बनवला असेल, म्हणजे विकण्यासाठी.
बापरे. हा.
हां, मग आम्ही बायका कोण मिरच्या मोडते, कोण मिरच्या भाजते, कोण हळद तोडते, कोण राई, कोण म्हणजे सगळे बायका असतात ना आम्ही, त्या सगळ्या काय ना काय सगळं करतच असतो.